बोल्हेगाव येथे खून करून पसार झालेल्या आरोपीच्या MIDC पोलिसांनी मुसक्या आवळल्या. बोल्हेगाव येथे अश्विन कांबळे या इसमाचा खून करून पसार झालेल्या आरोपीच्या मुसक्या MIDC पोलिसांनी अवघ्या 12 तासात आवळल्या. सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी ही कारवाई केली. MIDC भागातील गोळेगाव परिसरात राहणाऱ्या अश्विन कांबळे या इसमाचा खून करून आरोपी पसार झाला होता. त्यामुळे MIDC पोलिसांसमोर आरोपीचा शोध लावणं हे एक आव्हान होतं. सदरचा खून हा भास्कर देशमुख यांनी केला. पोलीस तपासात पुढे आल्यावर पोलिसांची दोन्ही वेगवेगळी पथकं तयार केली. सदरचा आरोपी भास्कर देशमुख हा मूळचा वाळूज येथील राहायचा असून तो बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यात आश्रयास असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी आष्टी तालुक्यातील वेलतुरी या गावात छापा टाकून भास्कर देशमुख याला पकडण्यात पोलिसांना यश आलंय. सदरची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.